आपण आज भोगीची भाजी बनवतोय. हे मी सगळी मिक्स भाजी घेतलेली आहे. ही सगळी मिक्स भाजी आहे. हे तीळ, शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता याचं वाटण करणार आहे. याच्यात वाटाणा, हरभरा, ओला, वांगी, बटाटा, वाल, गाजर घेतलेले आहे. याच्यामध्ये तेल ओतूया. याच्यात आता मी कढीपत्ता टाकते. आपण याच्यामध्ये आता कांदा टाकूया. याच्यात आता कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. याच्यात आता मी हळद टाकत आहे. आता दोन चमचे लाल तिखट टाकते. आता याच्यामध्ये सगळी भाजी आपली मिक्स सोडायची. ही चांगली परतून घ्यायची. आता याच्यामध्ये मीठ टाकत आहे. आता आपण याच्यावर जरा झाकण ठेवूया. आता शिजण्यासाठी पाणी याच्यात थोडं टाकूया.